दोस्तों नमस्कार. आज लिमार्क फॅमिलीतर्फे आज दापोलीमध्ये आपलं सेकंड युनिट ऑफिसचं ओपनिंग साठी आपण सगळे उपस्थित.
नमस्कार. आज दापोली येथे लीमार्कच्या सेकंड युनिटच्या ओपनिंगच्या निमित्ताने मला आपले सर्व सन्माननीय लीमार्कचे सदस्य आणि आमचे बटावळे दादा यांनी निमंत्रित केलं. आल्यानंतर ना खरंच म्हणजे इथं छोटे छोटे बॅनर बघितले मी. तर लीमार्क ही अशी कंपनी आहे की तिने अगदी म्हणजे महिलांच्या हेल्थपासून तर म्हणजे होम केअर, पर्सनल केअर आणि हेल्थ या सगळ्याची जबाबदारी मला वाटतं लिमार्कने घेतलेली आहे. आणि मी असंख्य महिला असतील, माझ्या सर्व मैत्रिणी असतील, त्यांना मी नक्कीच सांगेल की अशा म्हणजे क्वचितच कंपनी असतात की ते अगदी घरात म्हणजे घरातल्या वस्तूंपासून तर अगदी महिलांच्या हेल्थपर्यंत, ॲक्च्युली पुरुषांची पण हेल्थ आहे, पण जर महिलांची हेल्थ चांगली असेल तर पुरुषांची चांगली राहील, बरोबर ना? कारण घरातली स्त्री ही जी असते ती जर मला वाटतं सुदृढ असेल तर तिचं पूर्ण कुटुंब सुदृढ असतं. आणि ह्या लीमार्कच्या माध्यमातून मी माझ्या मैत्रिणी असतील किंवा समस्त दापोलीकरांना आव्हान करेल की खरंच आपण एकदा लिमार्कला व्हिजिट द्या. आणि आपले जे सर्व सन्माननीय इथे फाउंडर आहेत, मला वाटतं लोकरे सर आहेत, त्यानंतर आपले बटावळे दादा आहेत, त्यांना एकदा भेटून या पूर्ण लिमार्कची माहिती घ्यावी आणि प्रत्येकाने आपलं आरोग्य जपावं त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे उचललेलं पाऊल यासाठी मी मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी पराग लोकरे. लिमार्क नावाची कंपनी आपण स्थापन केलेली आहे 2019ला. कंपनीची मूळ जे आहे ते आपलं चिपळूण रत्नागिरीचं आहे. आमचं हेड ऑफिस नवी मुंबईमध्ये आहे. आमचं पहिलं युनिट ऑफिस चिपळूणला होतं. आज आम्ही जिल्ह्यातलं दुसरं युनिट ऑफिस दापोली येथे सुरू केलेलं आहे. आमच्या कंपनीचा मूळ उद्देश हा अनेक चांगली उत्पादने, महिलांच्या आरोग्याची उत्पादने, आयुर्वेदिक उत्पादने जास्तीत जास्त लोकांपर्यंत लोकांमार्फत पोहोचवणे हा मूळ उद्देश आहे. आणि ती पोहोचवताना आपण एक चांगलं कार्य करत असताना चांगलं उत्पन्न घेऊ शकतो, अशी आपल्याला एक उत्तम संधी या निमित्ताने आम्ही देत आहोत. आमचे सर्व डिस्ट्रीब्युटर्स हे महाराष्ट्रभर पसरलेले आहेत आणि यापुढे आम्हाला पूर्ण महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतभर आमच्या कंपनीचा प्रसार करायचा आहे. चांगली प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोचवायची आहेत. आमचं जे सर्वात उत्तम प्रोडक्ट आहे ते म्हणजे सेफीज आणि बेरी फ्युजन. ह्या दोन्ही प्रोडक्ट्सचे अतिशय सुंदर उपयोग आहेत. लोकांना चांगले त्याचे अनुभव आलेले आहेत. तर आपण सर्वांनी आपल्या चांगले प्रोडक्ट्स वापरून ते फक्त रिकमेंड करा आणि चांगली व्यवसाय संधीसुद्धा तुम्ही मिळवा, यासाठी सर्वांना आवाहन करेन. नमस्कार, जय हिंद, जय लिमार्क.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र बटावळे. आज लिमार्कच्या माध्यमातून काम करत असताना रत्नागिरी जिल्ह्यामधलं दुसरं युनिट ऑफिस आज दापोलीमध्ये झालेलं आहे. तर याचा मुख्य उद्देश आहे की महिलांच्या आरोग्यासंदर्भात मार्गदर्शन करणं आणि जनरली सर आज हेल्थवर आज आजार पण खूप वाढलेला असल्यामुळे हेल्थ कशी चांगली ठेवावी यासाठी मी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपलं हे युनिट ऑफिस झालेलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या युनिट ऑफिसला भेट देऊन व्हिजिट करावी अशी मी विनंती करतो.